डायबिटीसबद्दल पुढे माहिती घेताना ह्या डायबिटीसच्या संबंधात आपण इन्सुलिन हे हार्मोन नेहमीच ऐकतो. मग इन्सुलिन म्हणजे काय किंवा ह्याचं कार्य कसं होत असतं किंवा कशाप्रकारे ह्या इन्सुलिनच्या अभावामुळे किंवा इन्सुलिनमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेममुळे डायबिटीस होतो याचा आपण बघू. मुख्यतः काय की आपल्या शरीरामधल्या सर्व गोष्टी मेंदू करत असतो. ह्या मेंदूचं काम करायला त्याला मेंदूला जी काही सर्व कामं करायची असतात ती मेंदू काय करतो तर त्याचे हे सर्व काम इतरांना वाटून देतो. म्हणजे जसं आपण एका घरामध्ये राहताना सर्व कामांचं नियोजन करतो की ह्यानं झाडून काढावं, त्यानं कचरा भरावा किंवा त्यानं धुणं धुवावं, त्यानं भांडी घासावीत, किंवा ज्याप्रमाणे एखाद्या ऑफिसमध्ये एक हायरार्ची लेवल असते, म्हणजे बॉस असतो, सी ओ असतो, अनेक बाकीच्या हाताखालचे कामगार असतात, त्यांच्या हाताखाली ल-, क-, क-, काम करणारे लोकं असतात. अशा प्रकारे हे सर्व काम मेंदू वाटून देतो. आणि या कामामध्ये मेंदूला मदत करण्यासाठी दोन त्याचे हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी अशा दोन ग्रंथी असतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर मेंदू हा शरीराचा जर आपला मुख्यमंत्री समजला तर त्याच्या हाताखाली दोन काम करणारे उपमुख्यमंत्री असतात. एक उपमुख्यमंत्री म्हणजे हायपोथॅलॅमस आणि दुसरा उपमुख्यमंत्री म्हणजे पिट्युटरी. हे पिट्युटरी ग्लँड किंवा हे हायपोथॅलॅमस हे दोघं मिळून त्या बॉसचं किंवा त्या मुख्यमंत्र्याचं म्हणजे त्या मेंदूचं काम सोपं करत असतात आणि अशा प्रकारे त्यांच्यात कामाची विभागणी केल्या जाते. आता मेंदू हे काम करतं, पण कसं करतं की मेंदू एखादा संदेश त्या पेशीपर्यंत देत असतो शरीरामधल्या, परंतु त्या पेशीमध्ये संदेश देण्यासाठी आता अजून एक मध्ये यंत्रणा हवी असती. तर ही यंत्रणा कोण आहे तर ही एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे मेंदूचं काम सोपं करणारी एक संस्था. ही एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे काय करते की ही, अ, सिस्टीम मेंदूपासून एक आपला मेसेज किंवा आपला संदेश, आपली माहिती ही त्या पेशीपर्यंत देते. पण ही पेशीपर्यंत माहिती देताना त्या पेशीजवळ ती हार्मोन नावाचं, हार्मोन म्हणजे संप्रेरक हे रक्तामध्ये सोडते. मग हे संप्रेरक रक्तामधून पेशीत जातात आणि तिथं त्यांचं कार्य करत असतात. आता डायबिटीसच्या बाबतीत जर म्हणलं आपण तर पँक्रिया नावाची जी ग्रंथी आहे हे हायपोथॅलॅमसपासून संदेश घेते आणि पँक्रियामध्ये येतात. आणि पँक्रियाचं काम काय असतं की पचन संस्थेमधून आपल्याला जे काही आपण अन्न खाल्लेलं आहे त्याच्या पचन संस्थेमधून आपल्या शरीरामध्ये जे काही ग्लुकोज किंवा कार्बोहायड्रेट तयार होतं ते काय करायचं, ते ग्लुकोज रक्तामधून काढायचं आणि पेशीमध्ये त्याला टाकायचं. का असं करायचं, कारण हे जर ग्लुकोज रक्तामध्ये राहिलं तर रक्तामधले ग्लुकोजची पातळी वाढत जाईल आणि मग एवढी पातळी वाढत जाईल सारखी सारखी की हे रक्तामधून सर्वत्र शरीरामध्ये पसरत जाईल. आणि एकदा का जर का हे ग्लुकोज रक्तामधून वाढलं आणि सगळ्या शरीराकडे जर पसरलं तर ज्या ज्या ठिकाणी ग्लुकोज जाईल त्या त्या ठिकाणी ते अडचणी निर्माण करेल. म्हणजे समजा डोळ्याकडे गेलं तर त्याला डायबेटिक ऑप्थॅल्मोपॅथी म्हणतात. म्हणजे काय तर डायबिटीस म्हणजे रक्त वाढलं, रक्तातली साखर वाढली आणि मग ते तिथलं ग्लुकोज हे डोळ्याचे विकार करणार. किडनीमध्ये गेलं तर डायबेटिक नेफ्रोपॅथी म्हणजे किडनीचे विकार करणार.
मग अशा प्रकारे संपूर्ण शरीराचा ताळमेळ हा बिघडत जाणार. म्हणून हे ग्लुकोज पेशीमध्ये जाऊन त्याला पचवण्याचं काम थोडक्यात करायला हे पँक्रियाजचं काम असतं. मग यासाठी इन्सुलिन नावाचं संप्रेरक किंवा हार्मोन हे मदत करतं. जर हे हार्मोन शरीरामध्ये कमी जास्त झालं किंवा ह्याच्या कार्यामध्ये काही बिघाड झाला तर मात्र डायबिटीस होतो असं समजलं जातं. आता ह्या इन्सुलिनचं कार्य जे आहे हे कमी किंवा मग इन्सुलिन कार्यच करत नाही त्यावेळेस डायबिटीस हा प्रकार आपण समजतो. आता मुळात डायबिटीसचे विशेष जर आपण पाहिले तर हे दोन प्रकार पडतात, ज्याला टाईप वन आणि टाईप टू म्हणतात. टाईप वन म्हणजे काय, ह्याच्यामध्ये काय असतात की ज्या पेशी असतात ज्या इन्सुलिन तयार करतात त्या पेशीच मुळात कमी असतात आणि त्या पेशी कमी असल्यामुळं सा साहजिकच इन्सुलिन देखील कमी असतं, म्हणून त्याला इन्सुलिन कमी पडतं आणि अशा प्रकारे पेशी कमी असतात म्हणून इन्सुलिन कमी होतं, ह्या टाईप वन डायबिटीस. आता टाईप टू एक दुसरा डायबिटीस असतो. बऱ्याच वेळेला काय होतं की पेशी भरपूर असतात पण त्या इन्सुलिन कमी प्रमाणामध्ये तयार करतात, तिथं पेशींच्या कार्यामध्ये काय अडथळा निर्माण होतो जेणेकरून त्या इन्सुलिन कमी करतात. आणि तिस अजून एक याच्यामध्ये उपप्रकार असा पडतो की सेल म्हणजे पेशी आणि इन्सुलिन ह्या बरोबर असतात, परंतु ग्लुकोज पूर्णपणे हे सर्व घेऊन आपल्या शरीराच्या पेशींमध्ये किंवा सेलमध्ये टाकू शकत नाही. याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स डायबिटीस म्हणजे टाईप टू डायबिटीस असं म्हणतो. आता भारताचा जर विचार केला तर आपण मागच्या भागामध्ये म्हटलं की भारतासारख्या देशामध्ये खरं तर डायबिटीस व्हायलाच नाही पाहिजे, कारण आपली सगळी राहणसहान, संस्कृती, खाद्यपान, सणवार, उत्सव, वातावरण ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या छान आहेत की डायबिटीससारख्या आजाराला आपल्या इथे थाराच नसायला पाहिजे. परंतु भारतासाठी अजून एक चांगली गोष्ट, वाईट बातमी अशी की भारतामध्ये खूप प्रमाणात खूप जास्त प्रमाणामध्ये डायबिटीसचे पेशंट आहेत, परंतु चांगली बातमी ही की याच्यापैकी फक्त साधारणतः फार कमी टक्के टक्क्यामध्ये, टक्केवारीचा विचार केला तर साधारणतः एक टक्क्यापर्यंतच लोक हे अनुवंशिक असलेल्या डायबिटीसनं ग्रस्त आहेत. म्हणजे ही आपल्यासाठी खुशखबर आहे, चांगली बातमी आहे की फक्त एकच टक्क्या लोकांना अनुवंशिक डायबिटीस असतो. मग इतरांना डायबिटीस का होतो आणि भारतामधल्या सर्वात जास्त लोकांमध्ये डायबिटीस का आहे याचं कारण जर बघितलं तर प्रामुख्यानं आपल्याला या याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लक्षात येतात. त्या म्हणजे कोणत्या, की पँक्रियाजमधून इन्सुलिन स्त्रवणाऱ्या पेशी कमी असणं किंवा त्या पेशींचे डेथ होणं, त्या पेशी मरून जाणं, आणि जर डेथ झाली पेशींची तर परत त्या रिजनरेट होत असतात, परंतु त्या रिजनरेटचा रेट कमी असणं किंवा पेशी अजिबातच रिजनरेट न होणं, म्हणजे परत पेशी तयार न होणं, त्या पेशींचा पुनर्जन्म न होणं. आता याच्यामध्ये प्रामुख्याने भारताचा जर विचार केला तर सध्याच्या काळामध्ये अनुवंशिक हा एक टक्केच आपण जर भाग गृहीत धरला तर खूप जास्त प्रमाणात होणारा डायबिटीस हा आपल्या मुख्यतः दोन तीन गोष्टीवर अवलंबून असतो. पहिलं म्हणजे आपली बदलत चाललेली जीवनशैली, जे आपण पाश्चात्याचं अनुकरण अनुकरण करत आहोत त्या ह्याच्यामुळे, त्या तसल्या वागण्यामुळे, तसल्या जीवनशैलीमुळे हा डायबिटीस होऊ शकतो. दुसरं म्हणजे आपला बदललेला आहार. सध्या आपण काय करतो की आपल्या चांगल्या गोष्टी सोडून आपण जंक्स फूडकडे जास्त वळलेलो आहोत. आपल्याकडच्या चांगल्या गोष्टी आपण सोडून इतर ज्या गोष्टी खराब आहेत, ज्या शरीराला पचायला त्रास देतात, त्या एक गोष्टीचा आपण स्वीकार केलेला आढळतो. आणि तिसरं म्हणजे आपली बिघडत चाललेली मानसिकता किंवा मेंटॅलिटी. आता याचा देखील सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजे आपण काय म्हणतो की सो सायको म्हणजे मन किंवा मेंदू आणि सोमा म्हणजे शरीर, तर या ह्याच्यामुळे होणारे शरीराला आजार तर ते ह्या मानसिकतेमधून होऊ शकतात. अशा प्रकारे मुख्यतः डायबिटीसची ही विभागवारी आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण डायबिटीसच्या टाईप वन किंवा टाईप टू या बाबतीतल्या मुख्य पद्धती काय आहेत किंवा मुख्य याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी घडू शकतात हे आपण याच्यावर विचार करू. डायबिटीसबद्दल.